नमस्कार मंडळी, आजची बातमी ऐकून तुम्ही थक्क व्हाल बरं का. भिकाऱ्याकडे साडेसात कोटींची संपत्ती, mumbai त दोन मोठे फ्लॅट्स, ठाण्यात दुकानांसह बरंच काही. त्या भिकाऱ्याचं नाव आहे Bharat Jain. Bharat Jain rich beggar in Mumbai. Mumbai शहरात देशातील सर्वात श्रीमंत लोक राहतात. मात्र या शहरात देशातला श्रीमंत bhikari देखील राहतो. भरत जैन असं या श्रीमंत भिकाऱ्याचं नाव आहे. दक्षिण mumbai तील छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आणि आझाद मैदान व आसपासच्या भागात तो भीक मागत असतो. येथील रस्त्यांवरून ये जा करणाऱ्या लोकांकडे तो भीक मागतो. भीक मागून तो दिवसाला साधारण दोन ते अडीच हजार रुपये कमवतो. यातून तो महिन्याला सरासरी पंच्याहत्तर हजार रुपये कमवतो. mumbai व आसपासच्या शहरात काम करणाऱ्या मुंबईकरांना दिवसाचे बारा बारा तास, आठ ते नऊ तास ऑफिस आणि दोन ते तीन तास प्रवास करून देखील इतका पगार मिळत नाही. भरत जैन हा भीक मागून मिळवलेले पैसे वाटेल तसे खर्च करत नाही किंवा त्याची उधळपट्टी देखील करत नाही. खूप विचार करून, अभ्यास करून तो गुंतवणूक करतो. सध्या mumbai त त्याच्या मालकीचे एक पॉईंट चार कोटी रुपयांचे दोन फ्लॅट असून ठाण्यात त्याच्या मालकीचं मोठं दुकान आहे. तो या दुकानाचं दर महिन्याला तीस हजार रुपये भाडं घेतो. त्याच्या मालकीचे अजून एक दुकान असून त्याचं कुटुंब त्या दुकानातून स्टेशनरी व्यवसाय करतं. त्याची मुलं एका मोठ्या खाजगी शाळेत शिकतात. इतकी मोठी संपत्ती मिळवल्यानंतर देखील भरत जैनने भीक मागणं बंद केलेलं नाही. तो दररोज भीक मागण्याचं काम करतो. आपल्या भारतामध्ये दानधर्म मोठ्या प्रमाणात केला जातो. भरत जैनची गोष्ट आपल्याला भारतातील दानधर्माकडे व्यावसायिक दृष्टिकोनातून पाहायला भाग पाडते. बऱ्याच जणांना वाटतं की काही जण जगण्यासाठी दोन वेळेला जेवायला मिळावं यासाठी भीक मागतात, परंतु ही बाब सर्व भिकाऱ्यांना लागू पडत नाही. mumbai सह अनेक मोठ्या शहरांमध्ये भीक मागून माया जमवल्याचं आपण बऱ्याचदा बातम्यांमधून ऐकलेलं आहे. पाकिस्तानमधील शेकडो लोक दरवर्षी भीक मागण्यासाठी सौदी अरबला जातात. तिथल्या मक्का व मदिना या पवित्र धार्मिक स्थळांच्या आसपास भीक मागून कोट्यवधी रुपयांची संपत्ती जमवतात. भरत जैन हा काही जगण्यासाठी दोन वेळच्या जेवणाची व्यवस्था व्हावी यासाठी भीक मागत नव्हता. तो भीक मागण्याकडे पैसे जमवण्याचा स्रोत म्हणून पाहत होता. भीक मागून जमवलेले पैसे योग्य ठिकाणी त्याने गुंतवले. अनेक जण त्यांच्या त्यांच्या वैयक्तिक कारणामुळे पाप पुण्याचा विचार करून भीक देतात. त्याचा भरत जैनसारख्या लोकांना फायदा होतो. तसेच ही माया जमवत असताना भरत जैनने कुठलाही कायदा मोडलेला नाही. त्याने फक्त व्यवस्था कशी काम करते ते समजून घेतलं आणि भीक मागायला व्यवसाय बनवलं. लोकांच्या सहानुभूतीला पैसे जमवण्याचं त्याने साधन बनवलं. या व्यवसायातून जमवलेले पैसे त्याने गुंतवले आणि त्यातून तो कोट्याधीश झालाय. मंडळी, भरत जैनने भीक मागून गुंतवणूक करून पैसे कमवलेले आहेत. तुम्ही तुमच्या कष्टाचे पैसे गुंतवा आणि श्रीमंत व्हा.